चंद्रजी पवार साहेबांनी जितेंद्र आव्हाडांना पक्षातून हाकलून द्यावं. आणि एकनाथ शिंदेंना मी सांगू इच्छितो की अशा जितेंद्र आव्हाडावर तुम्ही ॲट्रॉसिटी ऍक्ट पद्धतीने कठोर कलम लावून गुन्हा दाखल करावा, त्याला तात्काळ अटक करावी अशी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाची मागणी आहे. आम्ही या ठिकाणी गोरक्ष लोकांनी सर्व कार्यकर्ते, आमच्या महिला कार्यकर्त्या ही रास्त मागणी घेऊन या ठिकाणी आंदोलन करत असताना त्यांना माझी एक सूचना आहे, माझं एक आव्हान आहे की अशा जितेंद्र आव्हाडाला लवकरच तुम्ही लगाम घाला, नाहीतर याची याची फळं या येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही तमाम जनता बाबासाहेबांवर प्रेम करणारी जनता आहे. हा निळे निशाण आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. हेच निळे निशाण तुम्हाला आयुष्यभर साथ देत आलं. हेच निळे निशाण जर पायाखाली तुम्ही तुडवत असाल, ही जनता सुद्धा येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही. हे आव्हान आम्हाला तुमचं आहे, तुम्हाला आमचं आव्हान आहे. आणि लवकरात लवकर जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोर कारवाई करून ॲट्रॉसिटी ऍक्ट पद्धतीचा गुन्हा दाखल करावा. एकनाथ शिंदे त्यांच्या मंत्रिमंडळाला माझी एक विनंती आहे की तुम्ही बहुजनांचे हे म्हणणं ऐकून घेऊन तात्काळ जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात कारवाई कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर जर कारवाई तात्काळ झाली नाही तर जागेजागी महाराष्ट्रामध्ये याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू, एवढा जाहीर इशारा सरकारला देतो.
सर, आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये या संदर्भामध्ये आपल्या
वेळ आम्ही त्यांना देतो. दोन दिवसामध्ये जाहीर माफी मागून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने जितेंद्र आव्हाड यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट पद्धतीचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, नाहीतर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलन होईल. आणि हे आंदोलन येत्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार आणि त्यांच्या महागास महाविकास आघाडीला मातीमोल थोपवल्याशिवाय राहणार नाही, एवढे देखील त्यांना मी आव्हान करतो.
हे हे मानते आम्ही तेच मत मांडणार.
काय सांगाल एकंदरीत आज जे तुम्ही आंदोलन करताय, जे आहे मात्र आपली जी मागणी पूर्ण जर नाही झाली तर भविष्यामध्ये तुम्ही काय भूमिका असणार?
प्रथमतः हा जो नकली पुरोगामी जो जितेंद्र आव्हाड, जो आंबेडकरी विचारांनी विचारांचा अनुयायी आहे किंवा पाईक असलेला जो आव्हाड, नेहमी शाहू फुले आंबेडकर विचारांच्या गोष्टी बोलतो, पण त्याची ही अक्षरशः उलटी आहे, या विचारांच्या उलट आहे. प्रथम आंबेडकरी विचारांच्या अनुयायांच्या आणि जे पण आंबेडकरी विचारांना मानणाऱ्या सर्व समस्त अनुयायांच्या अस्मितेला त्यांनी ज्या प्रकारे ठेच पोहोचवली, जे हिडी हिडीसवाणी किळसवाणी किंवा आपण त्याला म्हणतो त्वेषाने त्यांनी ज्या पद्धतीने आमची अस्मिता, आमचा स्वाभिमान हा असा झिडकारला, भिडकावला, आपण काय म्हणतो भिरकावला, त्या वृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो. काल भारत जोडो ही जी यात्रा महाविकास आघाडीने आयोजित केल्याप्रमाणे त्या यात्रेत राहुल गांधी असतानाही जितेंद्र आव्हाडांनी हे जे कृत्य केलं त्या नकली पुरोगामीचा बुरखा आम्ही फाडल्याशिवाय राहणार नाही. आणि माननीय पवार साहेबाला असेल, शरदचंद्र पवार अ, गटाच्या अ, पक्षाचे जे प्रमुख नेते असतील, जयंत पाटील साहेब असतील, अ, जय जयदेव गायकवाड असतील, त्यांना हा विचार भावला का? हा विचार त्यांचा पटतो का? त्यांनी ती पण भूमिका त्यांची जाहीर करावी. कारण का आपण म्हणल्याप्रमाणे जे मुंह में राम बगल में छुरी, हे असं वागणं या जितेंद्र आव्हाडचं, या वृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जिथे जि- जितेंद्र आव्हाड दिसल त्याला ठोकल्याशिवाय आम्ही अ, आंबेडकरी आणि राहणार नाही. हे आमचं आणि आमची.
या नकली जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या नकली पुरोगाम्याचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! अरे या- या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? नकली पुरोगाम्याचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध, जाहीर निषेध!
या या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? हाय हाय जितेंद्र आव्हाड, हाय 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 जितेंद्र आव्हाड, हाय हाय.
तोंडावर थुका साल्या तोंडावर थुका त्याच्या, थुका ए पान खाऊन थुक त्याच्या तोंडावर, गुटखा खाऊन थुक त्याच्या तोंडावर. हो, ज्या तोंडाने बाबासाहेबांचं बोलतो ना त्या तोंडावर थुक. काश डॉक्टर बाबा साहब आंबेडकर अगर भारत में पैदा नहीं होते और देश का संविधान नहीं लिखते, ये मामूली चाय बनाने वाला नरेंद्र मोदी.